नमस्कार. वॉरेन बफे यांची पहिली गुंतवणूक आणि त्यातून शिकलेला धडा. तुम्ही कधी विचार केला आहे का, यशस्वी गुंतवणूक कधी सुरू करावी? वॉरेन बफे म्हणतात, मी माझी पहिली गुंतवणूक वयाच्या अकराव्या वर्षी केली. त्याआधी माझं जीवन वाया जात होतं. हा त्यांच्या प्रवासातील आणि गुंतवणुकीतील मिळालेला पहिला धडा तुम्हाला नक्कीच प्रेरणा देईल. लवकर गुंतवणूक सुरू केल्यास तुमच्याकडे चक्रीय वाढीची जादू अनुभवायला जाऊ शकते. वॉरेन बफे यांनी अकराव्या वर्षीच गुंतवणुकीचं महत्त्व कळालं. गुंतवणुकीला वय नसतं. जितकं लवकर सुरू कराल तितकी तुमची आर्थिक प्रगती जलद होईल. लहान वयात योग्य दिशेने सुरुवात केली तर तुम्हालाही वेळ आणि संयम दोन्ही गोष्टींचा लाभ होतो. त्यामुळे कंपाऊंडिंग म्हणजेच व्याजावर व्याज कमवण्याचा जादुई अनुभव मिळतो. वॉरेन यांनी अकराव्या वर्षी सिटी सर्व्हिसेस या ऑइल कंपनीचे तीन शेअर्स विकत घेतले. त्यांनी अडतीस रुपये प्रति डॉलर या किमतीने ते शेअर खरेदी केले. पण त्यानंतर शेअर्सची किंमत कमी झाली आणि ती सत्तावीस डॉलरपर्यंत घसरली. तेव्हा त्यांनी संयम ठेवला, निर्णय विचारपूर्वक घेतला. शेअर्सची किंमत पुन्हा चाळीस डॉलर झाली तेव्हा त्यांनी ते शेअर्स विकले. यानंतरच तीच किंमत दोनशे डॉलरपर्यंत पोहोचली आणि इथूनच त्यांना एक मोठा धडा मिळाला, संयम आणि योग्य स्टॉक निवडण्याचा. संयम हा गुंतवणुकीतील यशाचा सर्वात मोठा घटक आहे. वेळेआधी विकणे किंवा घाई करणे तुमच्या यशाला अडथळा ठरू शकते. वॉरेन यांची शिकवण सांगते की चांगल्या गोष्टी या त्या व्यक्तीलाच मिळतात जो वाट पाहतो आणि योग्य स्टॉकची निवड करतो. तुम्ही गुंतवणूक करताना संयम बाळगा आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवा. वॉरेन बफे यांनी लहान वयात घेतलेला निर्णय आज करोडो लोकांना प्रेरणा देतो. तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, पण संयम, योग्य निवड आणि ज्ञान या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर तुम्ही तुमच्या गुंतवणुकीला कधी सुरुवात करणार आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.